पिंपोड्याचे मद्यधुंद डॉक्टर सक्तीच्या रजेवर, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर युवराज करपे यांची माहिती. निलंबन प्रस्ताव आरोग्य उपसंचालकांच्या कोर्टात. पिंपोडे बुद्रुक, तालुका कोरेगाव येथील ग्रामीण रुग्णालयातील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अरुण जाधव हे बुधवारी मद्यधुंद अवस्थेत आढळले. यामुळं रुग्णांसह नागरिकांमधून संताप व्यक्त केला गेला. या घटनेचे गांभीर्य ओळखून जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर युवराज करपे यांनी डॉक्टर जाधव यांना तत्काळ सक्तीच्या रजेवर पाठवलं. तसंच त्यांच्या निलंबनाचा प्रस्ताव आरोग्य उपसंचालक डॉक्टर राधाकिशन पवार यांच्याकडे पाठवण्यात आला आहे. पिंपोडे बुद्रुक येथील ग्रामीण रुग्णालय अद्ययावत असून या ठिकाणी प्रसूतीगृह, एक्स-रे मशीन, पॅथॉलॉजी लॅब यासारख्या सुविधा उपलब्ध आहेत. दिवसभरात १००हून अधिक रुग्ण या ठिकाणी उपचारांसाठी येतात. या ठिकाणी वैद्यकीय अधिकारी म्हणून डॉक्टर अरुण जाधव यांची नियुक्ती 1.5 वर्षांपूर्वी झाली आहे. ते कायमच नशेत असल्याचं बोललं जातं. सप्टेंबर 2023 मध्ये डॉक्टर जाधव यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यावेळी त्यांच्यावर कारवाई केली. मात्र एक वर्षानंतर पुन्हा कामावर रुजू झाले. बुधवार दिनांक 4 रोजी पुन्हा डॉक्टर जाधव हे रात्रपाळीसाठी मद्यधुंद अवस्थेत कामावर आले होते. यामुळं रुग्णांमध्ये संतापाचं वातावरण पसरलंय. या डॉक्टरचा मद्यधुंद अवस्थेतील फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाला. यानंतर या घटनेची शहानिशा करून जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर युवराज करपे यांनी डॉक्टर जाधव यांना तत्काळ सक्तीच्या रजेवर पाठवलं. तसंच त्यांच्या निलंबनाचा प्रस्ताव आरोग्य उपसंचालक डॉक्टर राधाकिशन पवार यांच्याकडे पाठवण्यात आला आहे.